हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर आज जाऊया गावाकडे. आमच्या गावाकडे काय काय आहे ते पाहूया शेतामध्ये. तर हे आहे छोटे छोटे कोंबड्याची पिल्ले, पलीकडे पण मोठे आहेत, तिकडे आहे ते छोटे आहेत. तर चला आमचं गार्डन पाहूया. इथं चकू आहे, खूप सारे त्याला चक्कू लागलेले आहेत. म्हणतात ना, प्रत्येकाला शेती हवी असणे गरजेचं आहे बाबा. हे ताजं ताजं कुठे भेटणार आहे मग आपल्याला. तर शेवग्याच्या शेंगा आहेत, कढीपत्त्याचं पण झाड आहे इथं आहे, आंब्याची झाडी पण आहे तिथे, पाच सहा झाडं आंब्याचे पण आहेत, लिंबूचं झाड आहे ते, केळीचे दोन चार झाडं आहेत, त्याला केळी पण लागलेली आहेत. इथं आणि नारळाचीच पण झाडे आहे. पलीकडे आंब्याचं झाड आणि ते टाकलेले आहेत कांदे, जे आपल्याला पात कट करून घ्यायचे आहे. आणि हे कशाचं वेल आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग सबस्क्राईब करा.